आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने 15 ठिकाणी मोफत वह्या वाटप. ठाण्याचे जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही गरीब गरजू विद्यार्थी विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात येत आहे. गेली 20 वर्ष हा स्तुत्य उपक्रम आमदार केळकर करत आहे. शिवाय ग्रामीण भागातही विद्यार्थ्यांना त्यांच्यामार्फत मोफत वह्या वाटप करण्यात येतात. ठाण्याच्या नौपाडा, चंदनवाडी, मनोरमा नगर, ढोकाळी, राबोडी, धर्मवीरनगर, महागिरी अशा विविध 15 ठिकाणी मोफत वह्या वाटपाचा महाकार्यक्रम सलग 3 दिवस होणार आहे. जवळजवळ 14,000 वह्या वाटप होणार आहेत. कोणत्याही विद्यार्थ्यांचे शिक्षण खंडित होऊ नये या भावनेने आम्ही मोफत वह्या वाटप करत असतो, त्यामुळे त्यांना जेवढी ताकद देता येईल तेवढी देण्याचा आमचा प्रयत्न असतो अशी माहिती आमदार केळकर यांनी बोलताना दिली. नौपाडा भागात पंढरीनाथ पवार तर चंदनवाडी येथे संतोष साळुंखे यांनी आमदार केळकर यांच्या हस्ते व आमदार निरंजन डावखरे यांच्या उपस्थितीत मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. चंदनवाडी येथील वह्या वाटपाच्या कार्यक्रमाला भाजपा ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संदीप लेले, परिवहन सदस्य विकास पाटील, माजी ज्येष्ठ नगरसेवक नारायण पवार उपस्थित होते.
आज आपल्या मार्फत वह्या वाटपचा कार्यक्रम गरजू विद्यार्थ्यांना पहिली ते दहावी पर्यंत वह्या वाटप आहे.
दरवर्षीप्रमाणे आम्ही विविध भागामध्ये गरजू गरीब विद्यार्थ्यांकरता वही वाटप करतो. गेली जवळजवळ 20 वर्षाच्या पेक्षा जास्ती वर्ष झाली असतील की दरवर्षी वह्या पुस्तकाचं वाटप जी गरजू विद्यार्थी आहेत त्यांना द्यायचं. काही वेळेला ट्रायबल एरियामध्ये देखील, काही तालुक्यांमध्ये देखील आम्ही हे वाटप करतो. खरं म्हणजे शिक्षण हे कोणाचंही खंडित होता कामा नये, मग तो गरीब असो, आणि त्याच्यामुळे जेवढी म्हणून त्यांना ताकद देता येईल तेवढी देण्याचा हा आमचा प्रयत्न असतो. आणि या शहरामधल्या विविध अशा 15 विभागामध्ये ह्या वह्या वाटपाचा कार्यक्रम या सगळ्या आठवडाभर चालतो. जवळजवळ 14,000 वह्या याचं वाटप जे आहे ते या 3 दिवसामध्ये कालपासून सुरू झालंय. काल, आज, उद्या निश्चितपणे होणार आहे आणि विद्यार्थ्यांनाही त्याचा निश्चितपणे लाभ होतो.